नमस्कार, मी खालेद नाज. आज आपण Parbhani जिल्ह्यातील महत्वाचं पाथरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत थेट जनतेकडून की जनतेच्या अपेक्षा विद्यमान आमदारांकडून पूर्ण झालेल्या आहेत का, पाथरी विधानसभा मतदारसंघाचा एकंदरीत विकास झालेला आहे का, कुठले प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत आणि कुठले प्रश्न जे आहेत ते प्रामुख्याने मार्गी लागलेले आहेत, हे जाणून घेण्यासाठी आज आपण Parbhani जिल्ह्यातील सोनपेठ शहरात या ठिकाणी आलेलो आहोत. सोनपेठ शहर म्हणजे पाथरी विधानसभा मतदारसंघातील एक महत्वाचं आणि मध्यभागी असलेलं शहर आहे आणि याच ठिकाणाहून आपण जनतेची मते जाणून घेणार आहोत विद्यमान आमदारांबद्दल. तर आपण जाणून घेऊयात की विद्यमान आमदारांनी विकास केलेला आहे का आणि कुठले प्रश्न आहेत जे प्रामुख्याने मार्गी लावणे गरजेचे होते आणि ते लावले गेलेले आहेत का. तर आपण जनतेची मते आज या ठिकाणाहून जाणून घेणार आहोत. ठिकाणी तुम्ही सोनपेठ भागातले आहात, जवळचीच आहे इथं. सोनपेठ भागाचा विकास झाला, रस्ते, नाल्या, तुम्हाला आरोग्याची सुविधा काही मिळाल्यात का?
काहीच झालं नाही साहेब, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, रस्ते झाले नाहीत, काहीच झालं नाही साहेब.
आपल्या भागाचा आमदार कोण आहे माहित आहे तुम्हाला?
आमदार ते आता झालेत ना आमदार.
कोण?
दादा वरपुडकर.
पाहिलं कधी?
नाही, पाहिलंच नाही साहेब. खरं ते सांगायला काय, आम्ही शेतीतच असतात, ते पाहिलंच नाही. पण ते आलते म्हण काल सोनपेठ मध्ये, ते सांगितले म्हण काय आहे ते काय नाही, काहीच केले नाहीत, रस्ते केले नाहीत, काहीच केले नाहीत.
सोनपेठ शहरात तुम्ही आहात, त्या ठिकाणी बसस्थान परिसरात आहात, या ठिकाणचे रस्ते, नाल्या, तुम्हाला आरोग्य सुविधा मिळाल्यात का? तुम्ही कधी या ठिकाणचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं नाव आणि ते कसे दिसतात तुम्ही पाहिलं का त्यांना कधी आधी?
आमदार साहेब आले तर नाही, त्याच्यावर कधी कधी येते तर गपचिप निघून जाते. ते नाल्याचं ह्याचं त्याचं सगळं अवघड आहे आणि काही दुरुस्ती नाही.
बरं, आता तुम्हाला पर्याय उमेदवार जर त्यांच्यापेक्षा जास्त कुणी आश्वासन देत असेल तर तुम्ही पर्याय निवडणार का?
पर्याय आता हे मोरी चलून आता निवडणुकी आलेले आहेत, त्याच्याबद्दल काय असेल तर आता आचारसंहिता लागल्याशिवाय काही सांगता यायला येत नाही.
दादा, एकंदरीत पाथरी विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी विकास केलेला आहे का?
आता पाथरीमधले आमदार कोण? वरपुडकर साहेब का?
हा.
वरपुडकर साहेबांचा विकास काहीच नाही आहे.
म्हणजे
विकास काहीच केला नाही सार्वजनिक त्यांनी.
5 वर्ष झाले ना?
नाही, पहिले बी होते ना दिसर पदावर, त्यांनी विकास काय केलेलाच नाही.
हा. कधी तुम्ही पाहिलेत का त्यांना?
हो, पाहिलेलं आहे त्यांना ते कार्यक्रमाला इथं, पण विकास काय केलेला नाही.
म्हणजे विकास म्हणजे कुठलं रस्ते झाले का?
रस्ते, रोड, नाले असं काहीच विकास केलेला नाही.
आता तुम्ही आता त्यांचा विकास केला नाही बोलता, ते नाराज होतील ना तुमच्यावर?
होते ना नाराज.
हा, मग?
काय फरक पडाय? सार्वजनिक विकास नाहीच केला त्यांनी. गावगाव आपले कार्यकर्ते एक एक दोन दोन सांभाळलेले ते ना, त्या कार्यकर्त्याला फक्त सांभाळलं ते.
हा. बरं, आता तुम्हाला पर्याय जर दुसरा कोणी उमेदवार दिला तर तुमच्या नजरेत दुसरा उमेदवार कोणी आहे का?
आहे ना.
कोण आहे?
आहे ना आमचा उमेदवार.
नाव?
विटेकर साहेब.
ते तर विधान परिषदेवर आमदार निवडून गेलेत ना?
नाही, त्याला तिकीट आहे आता.
ते ना तिकीट आहे आता बी भाजपतर्फे.
ते राष्ट्रवादीचे आहे ना?
राष्ट्रवादीतर्फे त्याला तिकीट आहे आता फायनल डबल. पुन्हा हे आमदारकीचं राजीनामा द्यायला की आता आहे ते पद दुसऱ्या माणसाला देणार, त्या कार्यकर्त्याला.
हा. हा.
पात्रीचा हे आमदारकीचं पद हे राहणार.
दुसरं कोणाला देणार ते?
त्याचं नाव काय येत नाही, ते पाथरी मधला नेता आहे का.
कोण आहे?
दादा तिकीट मिळणार आणि दादा निवडून बी येणार आता तालुक्यामध्ये.
सोनपेठ शहरात तुम्ही राहता, तुम्ही मुख्य भागात तुमची दुकान आहेत. एकंदरीत सोनपेठ शहराचा विकास, रस्ते, नाल्या, आरोग्य आणि जे इतर सुविधा आहेत ती तुम्हाला मिळाल्यात का?
नाही, अजून तर नाही मिळालं. अजून तर काय नाही मिळालं. रस्ता खराब आहे, दवाखाना नाही, सुविधा नाही कोणत्याच. इथून अंबाजोगाईला जावं लागतं काही काय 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 असलं तर काही.
बरं, विद्यमान आमदारांनी विकास केलाय असं लोक म्हणतायत.
कुठं दिसतंय तुम्हाला? नाही दिसत कुठंच. सगळे रस्ते बघा तुम्ही, सगळे खराब आहेत. हायवे 548 बी अजून तर तसाच आहे, 5 वर्ष झालं.
तुमच्या बस स्टँड मध्ये तर खूपच बसेस असतात हो.
पण बघा ना ते कसा बस स्टँड आहे का ते?
हा.
सुविधा नाही, काही नाही त्या बस स्टँड मध्ये, काही नाही.
एकंदरीत सोनपेठ तालुकाहून 10-12 वर्ष झाले.
नाही, जास्त 20 वर्ष झाले.
हा, मग विकास झाला?
नाही झाला विकास. काहीच सुविधा काहीच सुविधा नाही सोनपेठमध्ये.
लोक तर म्हणाले खूप विकास झाला.
साध्या साध्या गोष्टीला परेल जावं लागतं इथं.
कस काय तुम्ही परळीला जाता? तुमचं विधानसभा तर पाथरी येत ना.
अहो, काही नाही, सुविधाच नाही. पाच इथून 30-35 किलोमीटर आहे, इथून परेल जवळ आहे.
बरं, आता तुम्हाला विद्यमान आमदारांच्या कारकिर्दीवर तुम्ही आनंदी आहात?
नाही नाही.
पर्याय भेटला तर तुम्ही निवडणार?
हो, निवडून ना.
कोण?
आता कोणी येते बघूत ना समोर. आता कोण येते समोर त्याच्या पक्षावर.
तुम्ही दररोज येणं जाणं करता खेड्यातून शहरात, सोनपेठ शहरात.
हो.
विद्यमान आमदारांनी तुमच्या गावातून या शहरापर्यंत येण्यासाठी रस्ते केलेले आहेत का?
केलेले नाही ते रस्ते.
तिकडे पहा.
केलेले नाही तर नाल्या पिल्या हे सगळं हे करा.
तिकडे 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 तिकडे. हा, ते रस्ते झाले का तुमच्या भागातले?
नाही अजून.
तिकडे पहा ना.
नाही झाले अजून. करा रस्ते.
पण विद्यमान आमदारांच्या ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खुश आहात का?
एकंदरीत तर खुश आहे सगळेजण, तरी पण त्यांनी काहीतरी या 5 वर्षामध्ये करून दाखवायला पाहिजे होतं. रस्त्याचा प्रश्न होता, अनेक प्रश्न प्रलंबित होते सोनपेठ तालुक्यातले, ते प्रश्न अजून बी जैसे थेच आहे.
म्हणजे एकंदरीत नाही नाही तुमच्या भागात आल्यानंतर लोक म्हणाले खूप विकास केलाय.
विकास केलेला आहे, परंतु काही कामं पेंडिंग मध्ये राहिलेली आहेत.
विकास केला तर मग हे 548 बीच असेल तसंच आहे, बस स्टँड तसंच आहे, आरोग्याची सुविधा जी असेल तसेच आहे.
हो ना, मग ते काम अजून पेंडिंग मध्येच आहेत. फक्त प्रस्ताव त्यांनी पुढे पाठवलेला आहे, पुढे पाठवलेला आहे, त्याच्यामुळे ते पेंडिंग मध्येच कामे राहिलेली आहेत.
हा. एकंदरीत एखादा विकास काम आपण जनतेला दाखवू शकता का?
सध्याला तर असं पाहण्यासारखं कुठलंच काम नाही.
पण तुम्हाला पर्याय दिले तर, पर्याय विधानसभेत पर्याय आला तर तुमचा निर्णय बदलणार का तेच राहणार?
सांगू शकता येत नाही आता.
हा, अजून आले नाही.
दादा, विधानसभेचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी मोठे मोठे दावे केलेले आहेत, विकास झालाय.
हा हा हम्म हम्म
आता तुम्ही सोनपेठ शहरात व्यापारी आहात, पूर्ण तालुक्याचे लोक तुमच्याकडे येत आहेत, एकंदरीत विकास झालाय का?
हम्म हम्म राजेश विटेकर ना?
नाही, विधानसभेचे आमदार म्हणतो मी.
पण विधानसभेचे वरपुडकर साहेब.
हा, झाले आमदार विकास.
हा हा. विकास काय आता हे रोड कुणी आणला काय माहित नाही आम्हाला. हे मोठा राज्य रस्ता आणलेला मोठा हायवेचा, तर ते मोठा रस्ता झालाय सोनपेठला, पण अजून दुसरे रस्ते व्हायचे बाकी आहेत अजून, त्याच्याकडे काय कोणाचं लक्ष नाहीये.
हा हा, कुठला रस्ता झाला तुमचा?
हे झालं ना Parbhani ते सोनपेठ.
हा, मग आता बाकीचे जे
आता बाकीचे जे रस्ते ते रस्त्यामुळे तर वंचित आहेत सोनपेठ फक्त, आणि रस्त्यामुळे सोनपेठचा विकास झाला नाही आतापर्यंत.
पुढे बरं, आता तुम्ही 5 वर्ष झाले आमदार आहे, विकास झाला म्हणते तुम्ही.
5 वर्ष ह्याच्यापेक्षा ह्याच्या पूर्वी आमदार होऊन गेले ना बाबा, आमदार गेले, खासदार गेले, पण कोणी बघितलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये पहिलं जे उपोषण झालं असेल रस्त्यासाठी तर फक्त सोनपेठला झालं होतं. 57 दिवस उपोषण होतं रोडसाठी.
ते तरी रस्ते झाले नाही.
बघा, नाही अजून झाले नाहीत रस्ते. परळी सोनपेठ इंजेगाव, परळी ते सोनपेठ एसटी बंद झाली होती रस्त्यामुळं, लक्षात ठेवा.
बरं, आता तुम्ही एसटीचा प्रश्न काढला, डिपो मध्ये एसट्या भरपूर आहेत, पण डिपो किती खतरनाक आहे तुमचा, कसा आहे?
ते हा हो, खतरनाक आहे डिपो. तर आम्हाला डिपो म्हणजे परळीचाच मोठा डिपो आहे ना.
नाही नाही, किती मोठा रस्ते खड्ड्यात आहे तिथे.
ते सांगा ना, खड्ड्यामुळे त्यांनी एसट्या बंद केल्या. त्या इंजेगाव पासून पलीकडे होते, बीड जिल्ह्या अंतर्गतच.
बरं, आता एकंदरीत तुम्हाला एकंदरीत 2024च्या विधानसभा निवडणुकीत पर्याय दिलं तर तुमचा निर्णय आहे ते तेच राहणार की बदलणार?
Parbhani जिल्ह्यामध्ये एसटी पाठवायची नाही. हं. हं. नाही, निर्णय बदल, जो विकास करेन त्याच्याकडेच बघन ना. असं आश्वासन देऊन विकासाला कोणी बळी पडणार नाही आता.
आता तुम्ही म्हणता की 5 व 20 वर्षापासून कुणी विकास केला नाही,
नाही ना, झालाच नाही ना रस्त्याचा विकास, आज बी नाही ना.
मग
तुम्ही बघत असाल ना, कोण्या मार्गाने तुम्ही आज?
आम्ही तर आमची गाडी तर 2 वेळेस पंक्चर झाली इथं येताना.
हा, खड्ड्यामध्ये माणसं बसतात, एक एक माणूस खड्ड्यामध्ये बसतो, असे खड्डे आहेत आज बी.
बरं, आता ठीक
लोकांना क्वांटिटी चांगली असं वाटतं गाड्या फिड्या वापरायला, पण रस्त्यामुळे लोक गाड्या सुद्धा घेणं बंद केल्यात बऱ्याच लोकांनी.
बरं, एकंदरीत एक सार्वजनिक आपण प्रश्न विचारू.
हं.
समजा पर्याय तुम्हाला उमेदवार 2-3, आता राष्ट्रवादीचे 2 गट झाले, शिवसेनेचे 2 गट झाले, भारतीय जनता पार्टी आहे, हा काँग्रेसचा उमेदवार आहे सध्या विद्यमान आमदार, तुम्हाला पर्याय दिला तर एकंदरीत तुमच्या नजरेत कोणी आहे का एखादा नाव?
नाही, आता आमच्या जवळचे आमदार झालेत ना आता विटेकर साहेब, आता त्यांचे आश्वासन चांगले आहेत.
हा
काल पोरा मुंबईला गेले होते ते मुख्यमंत्र्याकडे रोडसाठी. या नितीन गडकरीची त्यांनी तारीख घेतली या पुढच्या महिन्यामध्ये रोडच्या उद्घाटनासाठी.
हा,
ते बघतील आता, भावी आमदार आहेत आमच्या जवळचे इथले विटेकर साहेब,
हो, भावी कसं म्हणता तुम्ही?
विधान परिषद आमदार हो ना, हो ना.
विधान परिषदेला आमदार आहेत ना ते आता, मग भावी कसं म्हणताय?
मग ते आता बघतील ते रस्त्याकडं, विकासाकडे, सगळ्या व्यवस्थेकडे. आतापर्यंत आम्हाला ते Parbhani कडचेच आमदार होते. हो.
एकंदरीत विधानसभा निवडणुका लागल्या, आमदारांच्या कार्यावर खुश आहात का? विकास झाला का तुमच्या सोनपेठ शहराचा? इकडे पाहून बोला ना जरा, जोरान बोला, लोक आवाज ना तुम्हाला.
नाही नाही.
विकास झाला नाही झाला म्हणते लोक, म्हणाले भयानक विकास झाला, हजारो कोटी.
नाही. रोड बी नाही झाले, काही झालं नाही आमच्या गावाकडे यायला.
ते केंद्राचा प्रश्न म्हणून गप्प बसलेत लोक.
कशाला आमदार फंडामध्ये असेल रोड, केंद्र सरकारचे मोठे रोड असते, हायवे रोड, याच्यावर थोडीच असते. ग्रामीण रोड आमदार फंडात असते.
बरं ठीक आहे, झाला. बस स्टँडवर कोणी लक्ष दिलंय का?
नाही नाही नाही, बस स्टँड मध्ये काहीच नाही, बसायला जागा नाही, पाणी प्यायला नाही.
आरोग्य सेवा मिळतात का?
आरोग्य सेवा बी नाही. दवाखान्यामध्ये आहे फॅसिलिटी, पण मध्ये काहीच नाही अजून सुविधा, मोठमोठ्या मशीनी काहीच नाही.
बरं, विद्यमान आमदार जे आहे ते तुम्ही ओळखता किंवा ते कधी तुमच्याशी संपर्क किंवा तुम्ही कुठल्या कार्यक्रमात त्यांना पाहिलात का?
नाही नाही.
आता तुम्ही त्यांच्या विरोधात बोलता बरं, नाराज होतील तुमच्यावरून ते.
त्याला काय, जे आहे ते सांगाल, जे आहे ते सांगाल ना, आपल्याला काय.
हा?
आपण कोणी राजकारण.
बरं, एखादी तुम्हाला पर्याय दिला समजा, आता राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन झाले, काँग्रेस पण बीजेपी पण आहे, आता इतर पर्याय आला तर काही बदलणार तुमचा निर्णय?
बघू आता झाल्याच्या नंतर, दिल्यावर बघू, ऑप्शन दिल्यावर बघू तो.
आणि ऑप्शन नाही आला तुम्हाला तगडा तर?
नाही आल्यावर बघू आता, सगळ्या जनतेच्या हातात आहे, एकट्याच्या हातात काही नाही.
अतिवृष्टी झाली साहेब 20-22 दिवसापूर्वी, खूप भयानक झाली, 52 मंडळातील पिके पाण्याखाली गेली.
हो हो.
काही भेटलं का तुम्हाला? आश्वासने दिले, पैसे खूप भेटले म्हणे तुम्हाला?
नाही, आज या ठिकाणी 1 तारखेला अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टी झाल्यानंतर आजही शासन या ठिकाणी 28-29 दिवस झालेले आहेत. 1 रुपयाची या ठिकाणी शासनानं मदत दिलेली नाही.
आपण एक ते मदत मिळाली नाही. आता काय करू, विद्यमान आमदारांच्या विकासाबद्दल बोलू. एकंदरीत खरं सांगा, लोक म्हणाले की खूप विकास झाला तुमच्या सोनपेठ शहराचा, तालुक्याचा, विधानसभा मतदारसंघाचा.
तर या ठिकाणी सोनपेठ शहराच्या विकासाच्या संदर्भात जर विचार करायचं जर आपण पाहितलं तर या गावामध्ये साधी मुत्री नाहीये. या ठिकाणी आमच्या माता भगिनी जर बाहेरगावच्या आल्या तर या ठिकाणी त्यांना शौचालय नाहीये आणि रोड, सिमेंट रोडवर डांबर रोड आणि डांबर रोडवर सिमेंट रोड याच्याशिवाय या ठिकाणी विकासाचा कोणताही तुम्हाला डीपी प्लांट म्हणजे जे काही डेव्हलपमेंट प्लांट असते गावाच्या विकासाचा, तो या शहरामध्ये पाहायला मिळत नाही.
नाही नाही, एकंदरीत आता तुम्ही हे सगळं बोललं बरं का, विद्यमान आमदार तुमचे नाराज होतील.
तर या ठिकाणी विद्यमान आमदार साहेबांचं जे काही काम आहे ते काम <clears throat>
नाही, तुम्ही असं बोलले म्हणून विकास झाला नाही, नाराज होतील ते.
नाही, या ठिकाणी जी काही सोनपेठ शहरातली परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर आम्ही तुम्हाला जी काही सत्य माहिती आहे ती माहिती सांगत आहोत. कारण 400 वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांनी सांगितले, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानले बहुमता. या तत्वांना या ठिकाणी आम्ही चालणारे शेतकरी माणसं आहोत आणि जे काही आमच्या उघड्या डोळ्यानं
बरं बरं, अच्छा, आता जाऊ द्या. पर्याय जर झाला, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन झाले, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, पर्याय जर झाला तर तुमचे मन बदलणार का?
या ठिकाणी पर्याय जर झाला तर आम्हाला आताच जे असे पोझिशन आहे महाराष्ट्रामध्ये, मराठा आरक्षणाचं जे काही आज मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळं मराठा समाज या सरकारवर प्रचंड नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मुस्लिम बांधवांच्या नबीच्या विषयी भाजपचे लोक वादग्रस्त विधानं करीत आहेत आणि या वादग्रस्त विधानामुळं प्रचंड प्रमाणामध्ये मुस्लिम समाज या ठिकाणी नाराज आहे.
कोणावर नाराज आहे?
या ठिकाणी जे काही हे त्रिकूट सरकार आहे, फडणवीस,
त्रिकूट कोण?
महायुती, फडणवीस, अजित पवार आणि तुमचा एकनाथ शिंदे या सरकारवर प्रचंड असा रोष या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा आहे.
एका दुसरा प्रश्न, विधानसभेला ओबीसी वर्सेस मराठा उमेदवार दिलं तर कशी लाईट?
तर या ठिकाणी जरी जातीचं ध्रुवीकरण झालं ओबीसी वर्सेस मराठा, परंतु या ठिकाणी राजकीय पार्श्वभूमी बघितलं तर या जातीचं ध्रुवीकरण होणार नाही. कारण महायुतीला जरी वाटत असलं तर मराठा ओबीसी वाद करावं, परंतु आज मुस्लिम समाज आणि मराठा समाज जे काही लोकसभेला एकत्रित येऊन या मोदी सरकारच्या आणि महायुती सरकारच्या विरोधात गेलते, त्याप्रमाणे या ठिकाणी विधानसभेचे निकाल लागण्याची शक्यता आहे.
नाही नाही, तुम्ही एक एकंदरीत म्हणतात की तालुक्याचा विकास झाला नाही, विकास हा विधानसभेचा विकास झाला नाही, आणि दुसरीकडे तुम्ही महायुतीला बोलता की त्यांनी लोकांचे मन दुखवले, म्हणजे तुम्ही सरळ सरळ महाविकास आघाडीच्या बाजूने बोलता.
नाही नाही नाही, मी महाविकास आघाडीच्या बाजूने बोललो नाही, मी महायुतीच्या बाजूला बोललो नाही. मी या ठिकाणी एक शेतकरी म्हणून जी काही प्रामाणिक जे काही आमच्या डोळ्यासमोर आहे ती सत्य परिस्थिती सांगत आहे. मी महाविकास आघाडीची बाजू घेणार ना मी महायुतीची बाजू घेणार, परंतु आज काल
एकंदरीत पर्याय चार आहे तुमच्याकडे, तुम्हाला दुसरा उमेदवार कोण आवडेल?
तर या ठिकाणी पर्याय जे निर्माण होतील विधानसभेला अनपेक्षित निकाल लागण्याची या ठिकाणी विधानसभेला शक्यता आहे. त्या अनुषंगानं विधानसभेच्या अनुषंगानं आम्ही बी या ठिकाणी विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत.
तुमच्याकडे असं काय माहितीये का, आता 100-150 लोकांची मुलाखती घेतल्या, अनेक लोकांनी म्हणले पाथरी विधानसभेचा मतदारसंघाचा जे सोनपेठ शहर आहे जे वंचित आहे अनेक वर्षापासून, विकास झाला का? खरं एकंदरीत सांगा.
झालेलं नाही. धामणी फाटा ते पाथरी या रस्त्याचं 548 बीच आणखीन रोडचं काम झालेलं नाही. पाथरीला जायचं मला तर दोन तास लागतात दुसऱ्या मार्गाला. या रोडचं
बरं, तुम्ही ह्याच आमदाराला का बोलता? ह्याच्यापूर्वी आमदार होते, त्यांनी सुद्धा केलं नाही.
ह्याच्या अगोदर ते नाही. आता ह्या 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 सरकारच्या काळामध्ये नितीन गडकरी साहेबांनी घोषणा केली, पण आतापर्यंत त्या रस्त्याची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. हे काम माझं सर्वसामान्य नागरिक आहे म्हणून हे
विद्यमान आमदारांच्या 5 वर्षाच्या विकास कामाबद्दल काय म्हणणे तुमचं?
विकासाचं तर काहीच नाही हो. विकास बस स्टँडचं तसंच आहे. बस स्टँड मध्ये एसटी गेली तर बाहेर निघत नाही आणि आतमध्ये गेली तर आतच राहते. बस स्टँडचं तसंच आहे, रोडचं तसंच आहे.
बरं, आता तुम्ही एवढं सर्व बोलता, आमदार तुमचे नाराज होतील ना?
बोलू द्या, हो द्या ना, हो द्या, नाराज काय होत नाही.
बरं, पर्याय आहे का काही तुमच्याकडे? दुसऱ्या काही उमेदवारांना जर संधी दिली
आम्ही जरांगे समर्थक आहेत, जरांगे समर्थक आहेत,
विधानसभेला फॅक्ट चालणार?
चालणार बिलकुल.
चालणार.
दुसरे काही उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन झाले, भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, काही पर्याय झाले तर?
असू द्या ना, असू द्या, काही फरक पडत नाही आम्हाला. जे आमचं काम करत आम्ही त्याला मतदान करणार.
एकंदरीत पाथरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण सोनपेठ शहरातून घेतलेला आहे, कारण या सोनपेठ शहर म्हणजे पाथरी विधानसभाच्या मध्यभागी असलेलं शहर आहे, वंचित शहर आहे. या ठिकाणच्या प्रत्येक वर्गातल्या नागरिकांची, मतदारांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतलेली. एकंदरीत प्रतिक्रिया काय आले ते आम्ही तुमच्या समोर मांडलेले आहेत. 2024च्या निवडणुकीत जनतेने मन बनवलं तर अपेक्षित बदल होईल किंवा आहे ती परिस्थिती राहील. लोकशाही मराठीसाठी खालेद नाज, सोनपेठ, Parbhani.